शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांना पीक विम्यासंदर्भात अनेक असे काही प्रश्न पडलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरसकट पिक विमा 2025 जो की मंजूर झालेला आहे, तर तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? त्याचबरोबर हा जो पीक विमा मंजूर झालेला आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी शेतकरी बांधवांना काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत का, असे अनेक प्रश्न आज शेतकरी बांधवांच्या मनामध्ये उठत आहेत. तर ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पुढे हे जाणूनच घेणार आहोत की हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत. त्या अगोदर हा जो पीक विमा मंजूर झालेला आहे हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे ते समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास 30 ते 32 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. यामध्ये नागपूर जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, जालना असेल, वर्धा असेल, लातूर असेल, नाशिक जिल्हा असेल, नांदेड असेल, धुळे असेल, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, त्यानंतर सातारा, सांगली, जळगाव, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील जवळपास 30 ते 32 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे की या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, आपण पाहूयात की कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. यामध्ये आपण जर सर्वात अगोदर पाहिलं, नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 55 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 55 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 50 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा येतो वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 40 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 35 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, धुळे जिल्ह्यासाठी एकूण 30 लाख रुपये, तर यवतमाळ जिल्ह्यासाठी एकूण 45 लाख रुपयांचा निधी, तसेच परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा एकूण 45 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे.
आता त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 1.20 कोटी रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी पात्र मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर ही सर्व जिल्हे पाहिली तर सर्वात जास्त पुणे जिल्ह्यासाठी सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे, जो की 1 लाखांपेक्षा जास्त आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 90 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 90 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 80 लाख शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण 80 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 75 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 70 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 65 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 65 लाख रुपयांचा निधी हा सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता जे आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जी जिल्हे पाहिलेले आहेत तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पुढील 5 ते 7 दिवसांमध्ये ही सरसकट पीक विम्याची जी रक्कम आहे तर ती शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विम्याची रक्कम जी आहे तर ती जमा होण्यासाठी काही महत्त्वपूर्ण अशी कामे पूर्ण करावयाची आहेत, तर ती कामे कोणती आहेत तेही आपण सविस्तर. आता हा जो पीक विमा जमा होणार आहे हा कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे तर यामध्ये सहकारी बँका असतील, जिल्हा बँका असतील व ग्रामीण बँका असतील, या सर्व बँकांमध्ये हा जो पीक विमा आहे हा पीक विमा हा जमा होणार आहे. मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांना पीक विमा मंजूर असताना सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये तो येत नाहीये, तर त्याची मुख्य कारणे कोणती आहेत तेही आपण समजून घेऊया. यामध्ये अनेक वेळा शेतकऱ्यांचे पैसे मंजूर होत असूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा होत नाही, तर यासाठी विविध कारणे आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण आहे ते म्हणजे आधार लिंक नसणे. तुमचं आधार हे तुमच्या बँक खात्याला लिंक नसलं तरी सुद्धा तुमच्या बँकेत पैसे अटकू शकतात. म्हणजे तुमच्या जरी पैसे मंजूर झाले, अनुदान असेल, पीक विमा असेल मंजूर झाला तरी सुद्धा तुमचा आधार हे बँकेला लिंक नसल्यामुळे ते तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकणार नाहीयेत. त्यामुळे मित्रांनो, जर तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक नसेल तर त्वरित जाऊन ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावामध्ये तफावत आढळल्यास, म्हणजेच आधारवरील नाव व बँक खात्यावरील नाव जर जुळत नसेल तरी सुद्धा अडचण येऊ शकते, तुमचं पेमेंट जे आहे तर ते पेमेंट अटकू शकतं. त्यानंतर अंशतः चुकीचा IFSC code, म्हणजे मित्रांनो यामध्ये तुम्हाला तुमची अगदी लहानशी चूक सुद्धा तुमचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यापासून कारणीभूत ठरू शकते. त्यानंतर मित्रांनो, क्लेम ID जर तुम्ही चुकीचा किंवा मग तुमचं जे दस्तऐवज आहे तर ते दस्तऐवज जर अपूर्ण दाखवलेलं असेल किंवा अपूर्ण राहिलं असेल तरीसुद्धा तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता. त्यानंतर तुमचं बँक खातं जर निष्क्रिय झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या बँकेमध्ये जाऊन हे चेक करायचं आहे, आपली KYC complete आहे की नाही, आपला आधार हे आपल्या बँकेला लिंक आहे की नाही. त्यामुळे त्यापेक्षा अगोदर आपल्या नावावरती जे पीक आहे तर ते पीक आपल्या नावावरती आहे की नाही, म्हणजे आपण ज्यावेळेस पीक विमा उतरवला त्यावेळेस त्याचा क्लेम केला तर तो क्लेम म्हणजे पीक पाहणी तुम्ही केलेली आहे की नाही, म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती त्या पिकाची नोंद झालेली आहे की नाही हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वपूर्ण असं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षातच आलं असेल की पुणे, नाशिक, अहिल्यानगर, अमरावती, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, सांगली, सातारा, नागपूर, चंद्रपूर, अकोला, जालना, वर्धा, लातूर, नांदेड, धुळे, यवतमाळ आणि परभणी या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि तो येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वर्ग देखील केला जाणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.